जालन्यात मराठा समाजानं रास्ता रोको आंदोलन केलंय. धुळे सोलापूर महामार्गावरती हा रास्ता रोको करण्यात आला. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मागण्या पूर्ण करण्याच्या मागणीसाठी हा रास्ता रोको करण्यात आलाय. रास्ता रोको आंदोलना आंदोलनात महिलांनी देखील मोठा सहभाग घेतला. मागच्या चार ते पाच दिवसांपासून मनोज जरांगे जरांगे यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यालाच पाठिंबा देण्यासाठी जालन्यात आज रास्ता रोको करण्यात आला. नितेश महाजन याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. नितेश, या आंदोलनाची सध्याची स्थिती काय आहे?
सध्या अजूनही या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि मनोज जरांगे यांच्या मागणीकडे सरकार लक्ष देत नाहीये आणि त्याच्यामुळे आता या महिला ज्या आहेत त्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. तीन ते चार महिला आंदोलक आहे आणि आंदोलनातून ते थेट धुळे सोलापूर महामार्गावर आलेले आहेत आणि तातडीने सरकारनं जरांगे यांच्या मागणीकडे लक्ष द्यावं. आजचा त्यांच्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती खालावत चालली आहे आणि त्यामुळे सरकार या सगळ्या आंदोलनाला जबाबदार आहे, जरांगे यांच्या खालावत चाललेल्या तब्येतीला जबाबदार आहे अशा प्रकारचा आरोप या महिलांनी केलेला आहे आणि सरकारच्या निषेधार्थ या महिला आता धुळे सोलापूर महामार्गावरती रस्त्यावर झोपून आंदोलन करतायत आणि एक प्रकारे राज्य सरकारचा निषेध करतायत. चार ते पाच महिला आंदोलक आहेत आणि त्या उपोषणातून थेट या ठिकाणी येऊन राज्य सरकारचा निषेध करतायत.
हम्म
जोपर्यंत राज्य सरकार कोणतीही भूमिका घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार या महिलांनी केलेला आहे.
नितेश, सध्या पोलीस बंदोबस्त इथं कशा पद्धतीने तैनात करण्यात आलाय? कारण पोलीस देखील आता आंदोलकांना बाजूला सारून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करतायत.
नक्कीच या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आणखी बोलवण्यात आलेला आहे. सध्या दहा ते पंधरा पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी आहेत आणि या महिला आंदोलकांना बाजूला करण्याचा प्रयत्न सध्या पोलिसांकडून सुरू आहे. पोलीस या ठिकाणी आलेले आहेत, महिलांना ते समजून सांगत आहेत की या आंदोलनामुळे या ठिकाणची वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली आहे आणि त्यामुळे हे आंदोलन तुम्ही बंद करा अशा प्रकारची विनंती आम्ही तुम्हाला करतो. मात्र पोलिसांची विनंती देखील महिला आंदोलक ऐकायला तयार नाहीये, त्या आंदोलनावरती ठाम आहे आणि त्यामुळे पोलिसांकडून सध्या या महिलांची समजूत घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
निश्चित तुमच्याकडून आंदोलनाबद्दलचे अपडेट जाणून घेत राहू. नितेश, तूर्तास धन्यवाद या तपशिलांबद्दल.
लागलाय का? प्रत्येक वेळेस जरांगे पाटलाचा जीव टांगणीच लावलेला आहे, पण यावेळेस आमचा समाज सुद्धा त्यांच्या बरोबर बसलेला आहे. त्या समाजाला वेठीस न धरता त्यांनी आमच्या लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात आणि जरांगे पाटलाचं उपोषण मागं नाही घेतलं, जरांगे पाटलाला जर काही झालं तर अख्खा maharashtra पेटवायची तयारी मराठा समाजाने केलेली आहे. नाही पडलेला दिसायला लागलाय का?
तेव्हा धुळे सोलापूर महामार्गावरती मराठा समाजाकडून पुन्हा एकदा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगेंनी ज्या मागण्या के-, केलेल्या आहेत त्यांचं जे आमरण उपोषण सुरू आहे त्याची सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी अशी या आंदोलकांची मागणी आहे आणि त्यामुळेच जालन्यात धुळे सोलापूर महामार्गावरती आंदोलक आज रस्त्यावर उतरले.
Zee चोवीस तास.